नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आणि मीरा आता देविकाच्या आईला सांगत असतात, आम्ही देविकाला खूप शोधलं पण ती कुठेच सापडत नाहीये. तेव्हा मीरा म्हणू लागते, मावशी खरं तर आम्ही तिच्या जुन्या घरीच गेलो होतो पण तिकडे कुलूप लावलेलं होतं. त्यानंतर आम्ही पार्लरमध्ये तिला शोधायला जाणार होतो, कारण आम्हाला वाटलं की ती पार्लरमध्येच असेल, पण तेवढ्यात तिची मैत्रीण भेटली आणि तिने सांगितलं की ती इकडे बाबुळपाड्या गावाला आली म्हणून म्हणून आम्ही इकडे शोधायला आलो. तेव्हा लगेच आता इकडे देविकाला मात्र धक्काच बसतो. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, काय मूर्ख बिट्टी ही, मी हिला सांगितलं होतं मी बाबुळपाड्याला चालले हे कुणालाही सांगू नको, पण तरीही यांना सांगितलं, सोडणार नाही मी तिला, कशाला आलेत ही इकडे, असे आता देविका मनाशीच बडबड करू लागते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, मावशी मला असं वाटतंय तिचा बापना परदेशात आहे, ती परदेशातच गेली असावी, हो की नाही? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, मावशी इकडे कोणी परदेशात वगैरे असतं का? तेव्हा लगेच आता देविकाची आई म्हणू लागते, नाही नाही असं परदेशात वगैरे इथे कोणीच नाही, आणि तसंही तुम्हाला सांगू का, हे ना आमचं गाव आहे की नाही, हे बाबुळपाडा गाव, हे एक स्टॉपच म्हणायचं. इथल्या आजूबाजूच्या चार पाच गावांना जायचं असेल ना तर याच गावात उतरावं लागतं, कदाचित ती दुसऱ्या गावामध्ये गेली असेल, हो की नाही? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो म्हणजे खरंच इथे परदेशात कोणीच नाही राहत का इकडचं? तेव्हा लगेच देविकाची आई म्हणू लागते, नाही असं इकडे कोणीच नाही आहे. त्याच वेळेस इकडे आता दुकानात मधू आता आजीला म्हणत असते, आजी चला आता माझं शिकवणीचं काम झालं, मला आता दुकानावरती जावं लागेल, आई माझी वाट बघत असेल, असे म्हणून आता मधू मात्र मीराच्या दुकानातनं निघालेली असते. तेवढ्यात लगेच आता पंकजने बनवलेला हार मात्र खूपच छान झालेला असतो. पंकज आता आजीला दाखवतच म्हणू लागतो, आजी हे बघ मी स्वतः बनवलाय हा हार, कसा झालाय? त्याच वेळेस एक कस्टमर येतं आणि म्हणू लागतो, वाह खूप भारी झालाय, कितीला द्याल? तेव्हा लगेच आता पंकजला मात्र किती किंमत सांगावी हे काही कळत नाही. तेव्हा आजी त्याला हळूच म्हणू लागते, दीडशे सांग दीडशे. त्यावर लगेच पंकज म्हणू लागतो, दीडशे रुपये. आता मात्र तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे चालेल द्या पटकन मला. आता लगेच तो माणूस खिशातनं दीडशे रुपये काढतो आणि पंकजच्या हातात देतो. पंकजला मात्र खूपच आनंद झालेला असतो. पंकज लगेच तो हार त्या माणसाजवळ देणार. त्याच वेळेस आता ते काका म्हणू लागतात, अहो हार बांधून द्या की, असा कुठे देताय हातात? तेव्हा पंकज लागतो, सॉरी सॉरी मी विसरलो होतो. पटकन आता मोठ्या पेपरमध्ये पंकज तो हार बांधून देतो. निरूपा मात्र रागाने पंकजकडे बघत असते. त्याच वेळेस आता ते कस्टमर तो हार घेऊन तिकडनं निघालेले असतात. तेव्हा पंकज लगेच ते दीडशे रुपये असे हातात घेतो आणि आपल्या मम्माला म्हणू लागतो, मम्मा अगं हे बघ, माझी कष्टाची पहिली कमाई, अगं मी बनवलेल्या हाराचे दीडशे रुपये भेटलेत मला. आजीला मात्र खूपच आनंद झालेला असतो, कारण पंकजने काही का होईना कष्ट करून पैसे कमावलेले असतात. पण इकडे निरूपा मात्र खूपच भडकते. पंकजच्या हातून ते पैसे हिसकावून घेते आणि जोरदार दिशी टेबलवरती आदळवते आणि म्हणू लागते, ए पंकज, तू असे हार बनवून पैसे कमावणार आहे का? हा बिझनेस करणार आहे का? तुला मोठं बिझनेसमॅन व्हायचं आहे हे विसरलास का तू? पंकजला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा अगं काय वागायली तू, तुला काहीच वाटत नाही निरूपा? उचल पटकन ते पैसे, पैसे म्हणजे लक्ष्मी असते लक्ष्मी, लवकर उचल आणि पाया पड त्यांच्या. आता रागाच्या भरात निरूपा ते पैसे हातात घेते आणि ते असे आपल्या डोक्याला लावते. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, चल पटकन ते पैसे व्यवस्थित त्यांच्या जागेवरती ठेव. आता निरूपा लगेच तिथे जो पैशांचा गल्ला असतो त्या गल्ल्यात ते पैसे ठेवते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा अगं तू ही जे काय वागते ना ही मोठी चूक करते. खरं तर आज पंकजची जी काही अवस्था झाली ना त्याला कारणीभूत तूच आहे. निरूपा अगं पोराने आज काही का होईना कष्ट केले, तुझा हा आळशी पोरगा कष्ट करायला नको म्हणत असताना आज स्वतः त्याने हार बनवला, त्याचा त्याला मोबदलाही मिळाला आणि तू काय करते, तू आणखीन त्याला चुका दाखवते. निरूपा हे सगळं तू चुकीचं वागते. अगं तुझ्या अपेक्षाच्या ओझ्यांचा बैल झालाय तो, त्यामुळे प्रत्येक गोष्टीत तो फक्त चोरच बनतो, चुकाच करतो, त्याला दुसरं काहीच सुचत नाही. उगाच तुझ्या अपेक्षांचं ओझं त्याच्यावरती टाकू नको निरूपा, नाहीतर तुझा हा पोरगा कधीही सुधारणार नाही, लक्षात ठेव. आता मात्र निरूपा रागानेच पंकजकडे बघू लागते. तेव्हा पंकज लागतो, मम्मा सॉरी. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, तुला हार बनवायचे ना, मग तू हारच बनव, असे म्हणून आता निरूपा मात्र रागाच्या भरात घरी निघालेली असते. त्याच वेळेस पंकज तिला आवाज देऊ लागतो, मम्मा थांब ना, अगं मम्मा थांब ना, ऐकून घे. आता पंकजच्या डोळ्यात मात्र इथे पाणी आलेलं असतं. त्याच वेळेस आजी त्याच्या खांद्यावरती हात ठेवते आणि म्हणू लागते, पंकज जाऊ दे तिला, तिच्याकडे लक्ष देऊ नको. तेव्हा लगेच पंकज आजीकडे बघतो आणि म्हणू लागतो, आजी खरंच मी खूप चुकलो गं. तेव्हा आजी म्हणू लागते, पंकज आता कळलं असेल ना तुला, स्वतःने काही जरी कष्ट केले ना तरी त्याची कमाई आल्यानंतर किती आनंद होतो. स्वतःच्या कष्टाने कमावलेल्या पैशांचा आनंद वेगळाच असतो पंकज, मग ते कष्ट छोटे असो किंवा मोठे असो. तेव्हा पंकज लागतो, आजी खरंच मला कळलंय, मी खूप चुकलोय, मी एवढे दिवस त्या गार्डनमध्ये उगाच वेस्ट केले, जे मिळेल ते काम केलं असतं तर आज माझी बायको देविका मला सोडून गेली नसती गं, असे म्हणत आता पंकज मात्र रडू लागतो. त्याच वेळेस आजी लगेच हात हातात घेते पंकजचा आणि म्हणू लागते, पंकज अजूनही वेळ गेलेली नाहीये, तू कष्ट सोडू नको, तू जे मिळेल ते काम कर, कष्ट कर, पैसे कमाव, बघ तुझी देविका लवकरच तुझ्याकडे येईल. तेव्हा पंकज लागतो, खरंच आजी असं होईल, खरंच येईल देविका माझ्याकडे? तेव्हा आजी म्हणू लागते, हो, पण तू जर कष्ट केले, पैसा कमावला तर तुझ्याकडे तुझी बायको येणार म्हणजे येणार, त्यामुळे टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल असे आता आजीने इथे पंकजला समजावलेलं असतं. पंकजही मात्र आजीकडे बघू लागतो. तेव्हा आजी लगेच त्याची पाठ थोपटते आणि म्हणू लागते, पंकज हार एक नंबर झाला होता बरं का. पंकजला मात्र खूपच बरं वाटतं. तर इकडे आता सत्या धूमकेतूला म्हणत असतो, धूमकेतू आता या बबड्याच्या बबडीला कुठे शोधायचं, ती तर इथे कुठेच नाही, आता काय करायचं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना मावशी तुम्हाला सांगते, देविका घरातून गेली पण सगळ्या घरांना हुरहुर लागली हो. खरं तुम्हाला सांगते, पंकजचा ना देविकावरती खूप जीव आहे, म्हणजे खूप प्रेम करतो, तो चुकलाय पण देविकाने घर असं सोडायला नको होतं. हे बघा माणसाकडनं चुका होतातच मावशी, त्यामुळे माणसाच्या चुकाही आपण कधीतरी पोटात घालायचे असतात की नाही. देविकानेही पंकजला समजून घ्यायला पाहिजे होतं, असं घर सोडायला नको होतं. देविका मात्र हे सगळं ऐकत असते. आता लगेच देविकाची आई म्हणू लागते, हो हे देविकाने चुकीचंच केलं ना. त्याच वेळेस लगेच मीरा म्हणू लागते, म्हणजे पंकज चुकीचा आहे असं म्हणायचं आहे मला, त्याची चूक झाली, पण कसं आहे ना नवरा बायकोच्या नात्यात ना एकमेकांवरती विश्वास टाकायला पाहिजे, एकमेकांना मनातलं सगळं सांगायला पाहिजे. पंकजनेही हे आपल्या बायकोला म्हणजे देविकाला हे सगळं आधी सांगायला पाहिजे होतं आणि देविकानेही पंकजला समजावून घेऊन त्याला एक संधी द्यायला पाहिजे होती आणि त्याला माफ करायला पाहिजे होतं. पण देविकाही अशी रागाच्या भरात काही न बोलता घर सोडून आली. हे बघा बोलण्याने सगळे प्रश्न सुटतात मावशी, पण जसं जर असं न बोलता घर सोडून आलं ना तर मग सगळंच काही विस्कटून जातंय. आणि देविकाने हेच चुकीचं केलं, असं न बोलता घर सोडायला नको होतं. तिच्यामुळे ना घरातल्या सगळ्यांना त्रास होतोय, सगळेजण टेन्शनमध्ये. आणि खरं तर ना आमच्या सासूबाई देविकाचं खूप ऐकतात, तिचे खूप लाड करतात, त्यांनाही खूप टेन्शन आलं हो. देविका घरात नसल्यामुळे सगळे असे टेन्शनमध्येच आहे. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो मावशी म्हणजे ही बबड्याची बायको देविका, तिला जेवढा मान मिळतो ना आमच्या घरात तेवढा मान माझ्या बायकोला तर आजपर्यंत कधीच मिळाला नाही. म्हणजे माझ्या आईची लय लाडकी सून आहे ती देविका, स्वतःच्या पायावरती उभी, तशी पोरगी खूप चांगली हो मावशी, पण हा बबड्या हा बबड्याच माती खातो. आता आपला भाऊच जर असा नालायक निघाला तर त्या पोरीला नावं ठेवून काय उपयोग. स्वतःच्या पायावरती एवढे पैसे कमावते आणि या बबड्यासारख्या नालायक नवऱ्याला सांभाळते, म्हणजे ती काही थोडी जिद्दीची नाही आहे. खरंच पोरगी खूप हुशार आहे, कमवतीये, पण तिने असं घर सोडायला नको होतं. जे काय असेल ते तिथेच निस्तरायचं किंवा चार पाच थोबाडा मारायच्या, त्या पंकजला धो धो धुवायचं, तिकडेच थांबायचं, असं घर कशाला सोडायचं असे आता सत्या म्हणत असतानाच देविका मात्र रागाने सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, खरं तर ना मी इकडे तिला शोधायला आलोच नसतो मावशी, घरचे सगळे टेन्शनमध्ये आहेच खरं, पण मला ना त्या बबडीचं आणि त्या बबड्याचं अजिबात पटत नाही, त्यामुळे मी ना येणारच नव्हतो. पण कसं आहे ना सगळ्यात जास्त ती देविका घरातनं गेल्यामुळे ना माझ्या आईला टेन्शन झाले हो. माझी आई अगदी जीव लावते तिला, अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपते हो त्या देविकाला.
जे हवं नको ते समदं असतं तिच्यासाठी. त्यामुळे माझ्या आईला खूप टेन्शन आलंय ना देविका घरातनं गेली म्हणून, म्हणून मी तिला शोधायला आलोय, पण कुठे गेली असेल, आता कुठे सापडायचं ना हेच कळत नाही. तेव्हा लगेच आता देविकाची आई मला ते आठवलं, आम्ही मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा बघितलं होतं ना, तुमची आई त्या दुसऱ्या सुनेवरती लय प्रेम करत होती, लय जीव लावत होती. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आमच्या सासूबाई हायच तशा, देविकावरती अतिशय जास्त जीव आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, पण धुमकेतू आता लय उशीर झालाय, आता आपल्याला निघावं लागेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल मावशी आता आम्ही निघतो, तसंही आम्हाला देविकाला आजूबाजूच्या गावांनाही शोधायचंय ना. तेव्हा देविकाची आई म्हणू लागते, चालेल तुम्ही शोधा, तुमची देविका नक्की सापडेल, मी देवाकडे साकडं घालते, ती लवकरात लवकर तुमच्या घरी येईल, ते पण स्वतः. आता देविका मात्र आपल्या इकडे रागाने मोठाले डोळे करून बघू लागते, आई असं का बोलते? त्याच वेळेस आता लगेच सत्यमीरा उठून उभी राहतात आणि मावशींचं दर्शन घेतात. आता लगेच ते राजवीरजवळ येतात आणि राजवीरचे गाल ओढतच म्हणू लागतात, चल राजवीर आम्ही निघतो बरं का, आणि फोन करत जा मावशी काकाला. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, चालेल असे म्हणून आता सत्या मीरा तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस सत्या मीरा घरातनं बाहेर पडताच देविका पटकन आता पुढे येते आणि आपल्या आईला म्हणू लागते, आई अगं काय गरज होती एवढ्या गप्पा मारायच्या, या सत्या मीराला ना अक्कलच नाही, काय गरज होती एवढ्या लांब मला शोधत यायची. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, देविका तू चुकतेस, तू ह्या घरात येऊन मोठी चूक केली. हे बघ तुझ्या सासरचे लोक सगळे खूप हळहळ करतायत तू घर सोडून आली म्हणून, ऐकलं ना ते लोक तुझ्याबद्दल काय बोलत होते, अगं किती चांगली पोरगी म्हणत होते, तुझ्याबद्दल खूप कौतुक वाटतं त्यांना. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अगं नाटकी लोक आहेत ही दोघं पण, उगाच त्यांच्यावरती विश्वास ठेवू नको, सगळं खोटं नाटं सांगत होते, मी राहते ना तिकडे, मला समद काही माहिती. तेव्हा लगेच देविकाची आई म्हणू लागते, देविका तू मोठी चूक केली घर सोडून आली पण, हे बघ तू आता पटकन बॅगा उचल आणि तुझ्या घरी जा. तेव्हा देविका म्हणू लागते, जमणार नाही आई, मी पुन्हा त्या घरात जाणार नाहीये, कारण पंकजने मला फसवलंय, खूप मोठी चूक केली. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, पंकजने फसवलंय तुला, मला माहिती चूक झाली त्याच्याकडनं, पण एक चूक माफ करू शकतोय आपण, पण देविका तू किती चुका केलाय, त्यांच्यापासनं काय काय लपवलंय हे तुला चांगलंच माहिती. तेव्हा देविका म्हणू लागते, ते काही असू दे आई, पण तरीही पुन्हा मी त्या घरात जाणार नाही म्हणजे नाही. तेव्हा तिची आई म्हणू लागते, ठीक आहे तुला राहायचं इकडे, तू राहा इकडे राजवीर बरोबर माझ्याबरोबर, पण तुला ते जमणार आहे नाही जमणार देविका इथे राहणं तुला, अगं मी ओळखते ना तुला, तू राहूच शकत नाही इकडे. त्यामुळे माझं ऐक देविका, लगेच तडकाफडकी तुझ्या घरी जा, तुझ्या घरचे तुझ्यावरती खूप जीव ओवाळून टाकतात, तुझी सासू किती जीव लावते सांगत होते ना ते मला, समद काही सांगितलंय त्यांनी, बघितलं तुझ्या घरातले तुझ्यावरती एवढे जीव लावतात, प्रेम करतात, अगं मग तू का आली इकडे? आणि एक गोष्ट लक्षात ठेव देविका, हे बघ जेव्हा तू लग्न करण्याचा निर्णय घेतला होता पंकज बरोबर तेव्हा मला तू खूप चुकीची वाटली होती. मला असं वाटलं होतं की तू राजवीरला सोडून हे जे काही वागते ना ते चुकीचं करते, पण नाही, आता मला तुझा निर्णय अगदी पटतोय, योग्य वाटतोय. कारण उद्या तुझ्या आयुष्याची आणि राजवीरच्या आयुष्याची जबाबदारी फक्त तुझ्या घरचेच घेऊ शकतात आणि तुझ्या घरचे माणसं खूप चांगले आहेत गं, ते राजवीरला नक्की हात देतील आणि बघ नक्की त्याच्या आयुष्याची सुधारणा करतील. तुमच्या दोघांचं आयुष्य आता फक्त तुझ्या घरच्यांच्या हातात आहे आणि ती माणसं खूप चांगली आहेत गं. त्यामुळे देविका, राजवीरच्या आणि तुझ्या भविष्यासाठी तुला त्या घरात पुन्हा जावंच लागेल. आता मात्र आईच्या बोलण्याचा इथे देविका विचार करू लागते. तर इकडे पंकज मात्र आता दुकानात गरके मारत असतो. मीराच्या दुकानात उभी राहून तो सारखी सत्या आणि मीराची वाट बघत असतो. कधी सत्या आणि मीरा देविकाला घेऊन येतील त्याला असं झालेलं असतं. त्याच वेळेस आता सोसायटीत सत्या आणि मीराची गाडी पोचलेली असते. तेवढ्यात पंकज धावतच सत्या आणि मीराजवळ येतो. आता दोघेही गाडीतनं खाली उतरलेले असतात. तेव्हा पंकज लागतो, सापडली का देविका, सापडली का, कुठे ती? तेव्हा लगेच आता मीरा आणि सत्या मात्र पंकजकडे बघत असतात. त्याच वेळेस पंकज लागतो, सांगा ना कुठे ती, सापडली का, काही पत्ता लागला का तिचा? तेव्हा सत्या मला लागतो, हे बघ बबड्या, तुझ्या बबडीला आम्ही सगळ्या सांगलीत शोधलं पण ती इकडे कुठेच नाही आहे. पण आम्हाला एक पत्ता लागला तिचा की तिच्या मैत्रीकडनं हे कळलं की ती नाही का बाभुळपाडा गावाला गेली. मग आम्ही तिचा पाठलाग करत त्या गावात पोचलो, पण तिकडे गेल्यानंतरही आम्हाला तुझी बबडी नाही सापडली रे कुठे. काय करणार, आलो माघारी, सापडेनाशीच झाली तुझी बबडी, कुठे गेली असेल ती? तेव्हा लगेच मीरा मला लागते, पंकज तिच्या एखाद्या मैत्रीकडे राहायला गेली असेल कधी, विचार ना एखाद्या मैत्रिणीला. तेव्हा लगेच पंकज लागतो, मीरा अगं मी तिच्या मैत्रिणीला फोन केला होता, तिची खास मैत्रीण म्हणजे सोनाली, तिच्याकडे ती नाही गेली आणि बाकीच्याही मैत्रिणींना मी कॉल केले पण कुणाकडेच नाही आहे ती. तेव्हा सत्या मला लागतो, मग बरोबर मला आत्ताशी कळलं बबड्या, तुझी ती बबडी गेली तिच्या बापाकडे परदेशात पळून दुबईला, बरोबर. तेव्हा पंकज लागतो, नाही नाही, देविका दुबईला कशी जाऊ शकते, नाही नाही नाही, त्यासाठी व्हिजा लागतो, पासपोर्ट लागतो आणि देविकाकडे तर पासपोर्ट नाहीच आहे, मी कधी बघितलाच नाही आहे. नाही नाही नाही, देविका दुबईला नाही जाऊ शकत, ती इथेच कुठेतरी आहे. तेव्हा लगेच सत्या मला लागतो, हो? तेव्हा पंकज लागतो, हो माझं मन मला सांगतंय ती इथेच आहे. तेव्हा लगेच सत्या मात्र आता आपले खिशे चापू लागतो, सगळीकडे आजूबाजूला असं गोल फिरून बघू लागतो. मीरा आणि पंकज सत्याकडे बघू लागतात, सत्याचं नेमकं काय चालू आहे. त्याच वेळेस सत्या आपले खिशे वगैरे असे बाहेर काढतो आणि लागतो, ए फुसक्या, अरे तुझं मन खोटं सांगतंय, अरे नाही आहे रे तुझी बबडी इथे कुठे. तेव्हा मात्र आता पंकजला खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्या जोरजोरात हसू लागतो आणि लागतो, ए बबड्या, अरे नको टेन्शन घेऊ, एक काम कर, तुला ना पोलींची ॲलर्जी दिसते, तुझ्याजवळ एक बी पोरगी राहत नाही, कसं आहे ना बबड्या तुला सांगू का, का पहिल्यांदी तू एका पोरीच्या प्रेमात पडला, अरे ती तुला सोडून पैसे घेऊन पळाली की, आणि आत्ता ही दुसरी पोरगी देविका, अरे तीही तुला सोडून पळून गेली. म्हणूनच सांगतोय, पोरींची ॲलर्जी दिसते तुला. तू एक काम कर, अशी मोठी दाढी वाढव, केस वाढव आणि हिमालयात जा आणि बाबा बन, संन्यास घे. हवं तर मी माझ्या गाडीतनं तुला हिमालयात सोडतो. निघायचंय का? चल बैस पटकन गाडीत, हिमालयात सोडून येतो मी तुला. आता पंकजला मात्र खूपच राग येतो. पंकज रागाच्या भरातच घरी निघून जातो. त्याच वेळेस आता सत्या म्हणत असतो, ए फुसक्या, अरे थांब की, अरे सोडतो की हिमालयाला, चल पटकन. त्याच वेळेस मीरा सत्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, अहो काय चालू आहे, अहो परिस्थिती काय, तुम्ही बोलताय काय, हसताय काय, काय चालू आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू बाबड्या घरी गेलाय, चल आपणही जाऊ घरी. असे म्हणून सत्या आणि मीराई आता घरी आलेले असतात. इथे निरूपा मात्र हॉलमध्येच गरके मारत असते. देविका कधी येते असं तिलाही झालेलं असतं. तेवढ्यात आता बाहेरनं पंकज येतो आणि पटकन आपल्या मम्माला मिठी मारतो आणि रडू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज अरे काय झालंय, अरे का रडतोय तू? तेव्हा पंकज म्हणू लागतो, ते सत्या मीरा आलेत खाली, पण त्यांना देविका नाही सापडली. माझी देविका कुठे गेली असेल मला सोडून मम्मा, सांग ना गं. त्याच वेळेस आता सत्या आणि मीरा येतात. आता लगेच पंकज मात्र सत्याकडे बघत ओरडतच म्हणू लागतो, हे समजा जे झालंय ना मम्मा, ते या सत्यामुळे झालं. या सत्यामुळे आज देविका मला सोडून निघून गेली. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पंकज गप्प बैस. तेव्हा पंकज लागतो, नाही मम्मा, आज मी गप्प बसणार नाही. जे काही झालंय ना ते या सत्यामुळे झालंय. याला माझं सुख बघवतच नाहीये. आता तर यांना खूप मज्जा वाटत असेल, आनंदाच्या उकळ्या फुटत असेल ना, कारण माझी वाट लावली नाही यांनी आता. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागते, ए फुसक्या, उगच तोंडाला येईल ते बोलू नकोस हा, गप्प बैस. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी बायको तुझ्या चुकामुळे तुला सोडून गेली, माझ्यामुळे नाही. उगच कसलंही खापर माझ्यावरती फोडू नको. त्याच वेळेस आता बॅग घेऊन इकडे देविका दरवाजात आलेली असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हां सांगून ठेवतो, तुझ्या चुकामुळे देविका तुला सोडून गेली फुसक्या. तेवढ्या दरवाजातनं देविका म्हणू लागते, ए सत्या बाद झालं, आता लय बोललासा, आता पुरे झालं, एक शब्दही बोलायचा नाही. असे म्हणत तावातावातच बॅग घेऊन आता देविका घरात आलेली असते. आता सगळेजण देविकाकडे बघू लागतात. सुधाकर भाऊ, आजी, रिया सगळेजण बाहेर आलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच पंकज म्हणू लागतो, बेबी तू आलीस, बरं झालं बेबी, तू मला सोडून कुठे गेली होती? असे म्हणून आता पंकज पटकन देविकाचा हात पकडणार. तेच आता देविका लगेच त्याला दूर ढकलते. सगळेजण आता त्या दोघांकडे बघत असतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए बबडे, अगं कुठे गायब झाली होती, आम्ही किती शोधलं तुला, अगं कुठे गे जायचं होतं सांगून जायचं की मग. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ए सत्या, आजपर्यंत तू लय बोलला, आता बास, आत.
तू एक शब्द बी बोलायचा नाही बरं का, जे झालंय ते तुझ्यामुळे झालंय. आता मात्र सत्या लगेच धूमकेतूकडे बघू लागतो. ही बबडी काय बोलायली धूमकेतू, जे झालं ते माझ्यामुळे कशाला होईल, हिच्या फुसक्यामुळेच झालंय ना. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल पंकज आता कान पकडून उठाबशा काढत असतो. देविकाला म्हणत असतो, देविका प्लीज मला माफ कर, मी पुन्हा अशी चूक नाही करणार ग, हवं तर तुला जी शिक्षा द्यायची ना ती दे मला. त्यावर लगेच सत्यासमोर येतो आणि लागतो, बबडे चांगली शिक्षा दी आहे तुझ्या बबड्याला, तुला लय फसवलं याने. तेव्हा देविका म्हणू लागते, ए सत्या तू कशाला मध्ये बोलतोय, हा आमच्या नवरा बायकोचा प्रश्न आहे आणि तू आमच्यामध्ये पडायचं नाही. तेव्हा लगेच मीरा समोर येते आणि मग लागते, देविका का मध्ये पडायचं नाही, कारण तुझ्या नवऱ्याने फक्त तुला नाही तर सगळ्या घरच्यांना फसवलंय, एवढं नीट लक्षात ठेव. तेव्हा देविका ओरडतच म्हणू लागते, बाबा आजी या सत्या आणि मीराला जर असंच आमच्यामध्ये बोलायचं असेल तर आम्हाला या घरातच राहायचं नाही, पंकज आणि मला वेगळा संसार थाटायचा आहे. आता मात्र पंकजकडे आणि देविकाकडे सत्या तर डोळे वासून बघू लागतो, चक्क बबडी वेगळं राहायचं बोलते. आता मात्र सुधाकर भाऊ आजी सगळ्यांना धक्काच बसणार. आता देविका मात्र काय करणार आणि या सगळ्याचा सत्या कसा निकाल लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.